जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षीचं खरीप अग्रिम जो पीक विमा आहे त्यासंबंधीचा एक छोटासा अपडेट आहे. मित्रांनो, यावर्षी अग्रिम तर मंजूर झालेला आहे, परंतु आता काही वेळेस सांगितले जाते जानेवारी महिन्यात दिला जाईल, नंतर तसंच सांगितलं होतं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिला जाईल. परंतु ही जी अडचण आहे मित्रांनो, नेमका का पडत नाही पीक विमा अग्रिमचा, तर याची जी अडचण आहे तर मित्रांनो, निधी उपलब्ध नसल्या कारणामुळं हा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही आहे. जोपर्यंत राज्य शासनाकडून किंवा केंद्र सरकारकडून निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत हा पीक विमा जमा होणार नाही. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. शासनाकडून निधी आला नसल्याने ही अडचण झालेली आहे. आणि मित्रांनो, हे जे अपडेट आपण बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचे हे अपडेट घेऊन आलेले आहेत, यामध्ये 214 रुपयांचा प्रीमियम आहे. बीड जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये 16 लाखावर शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. मागच्या वर्षी वेळोवेळी नैसर्गिक आपत्ती आल्याने पीक विमा कंपनीच्या वतीने फील्डवर जाऊन सर्वेसुद्धा करण्यात आलेले होते. मित्रांनो, बरेच ठिकाणी पंचनामेसुद्धा झालेले होते आणि जिल्ह्यात सर्वे करण्यात आलेल्या 6,59,000 शेतकऱ्यांना पीक विमा अग्रिम देण्यात येणार आहे. तर वैयक्तिक प्रकारातील वैयक्तिक दाव्यातील जी संख्या आहे तर मित्रांनो, 2,44,000 शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणात विमा रक्कम दिली जाणार असल्याचे ठरले होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात संनियंत्रण समितीने मंजुरी दिल्यानंतर सदरील याद्या विमा कंपनीकडून मुख्य कार्यालयास पाठविण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, त्यानुसार म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पीक विमा मिळेल अशी आशा शेतकरी बांधवांना होती, परंतु अद्यापही तसं झालेलं नाही. आज 11 फेब्रुवारी आहे मित्रांनो, अद्यापही शेतकरी बांधवांना अग्रिमची जी रक्कम आहे ती सुद्धा मिळालेली नाही आहे. तर त्यानुसार फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निधी मंजूर करून त्यांना प्राप्त होणार असल्याचे जवळपास निश्चित होते, परंतु शासनाचा निधी प्राप्त झाला नाही व राज्य व केंद्र शासनाचा 214 रुपयाचा प्रीमियम भरणा आवश्यक असल्याचे समजते. खरीप 2024 मधील पीक विमा नुकसानीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुका झाल्यानंतर पीक विमा अग्रिम देणे अपेक्षित होते, परंतु त्यावर तत्काळ निर्णय झाला नाही. पीक विमा अग्रिम देण्यात जिल्हास्तरीय सहनियंत्रण समितीने मंजुरी दिली, जानेवारी महिन्यातच दिली होती. त्यानुसार शेतकऱ्यांना याद्यासुद्धा पाठविण्यात आल्या, मात्र शासनाकडून निधी आला नसल्याने पीक विमा अग्रिम मिळण्यास उशीर होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. 1 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या कालावधीत 17,14,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. जुलै अखेर ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत वेळोवेळी ठिकठिकाणी अतिवृष्टी व सततचा पाऊस झाला. दरम्यान जिल्ह्यात 2 सप्टेंबर 2024 रोजी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे व त्यानंतर सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचून पिके पाण्याखाली गेली होती. यासह इत्यादी नैसर्गिक आपत्तीच्या कारणामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या अनुषंगाने 9 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हास्तरीय संयुक्त समितीच्या बैठकीत व्यापक स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत प्राप्त तक्रारी विमा संरक्षित क्षेत्राच्या 25%पेक्षा जास्त नुकसानीच्या तक्रारी प्राप्त झाल्यामुळे शॅम्पल सर्वेचे आदेश देण्यात आलेले होते. त्यानुसार पीक न्याय विमा क्षेत्राचा अहवाल समितीस विमा कंपनीच्या वतीने सादर करण्यात आले. सदरील अहवालानंतर समितीने चर्चा करून पूर्ण झाल्यानंतर सर्व विमा क्षेत्रात सर्वेक्षण अहवालास सर्वानुमते मान्यता दिली. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पीक विमा अग्रिम मिळेल अशी शक्यता होती, परंतु राज्य शासनाकडून त्याचा निधी उपलब्ध झाला नसल्याने अग्रिम मिळण्यास आता विलंब होत असल्याचे समोर आले आहे मित्रांनो. तर मुख्य कारण म्हणजे जो शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार होता तो मिळण्यास अडचण म्हणजे निधी उपलब्ध नसल्यामुळं हा पीक विमा मिळण्यास विलंब झालेला आहे. तर मित्रांनो, छोटासा अपडेट होता. अपडेट आवडला लाईक करा, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करा पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.